वांगणपाडा परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. सुरगाणा तालुक्यातील वांगणपाडा परिसरात सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. सोमवार तेरा सकाळी अकरा वाजता विजेच्या कडकडासह व वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू झाला. वांगणपाडा, बारे, आंबेवाडा, हस्ते म्हैसमाळ या परिसरात जवळपास तीस ते चाळीस मिनिटे अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. यामुळे बळीराजाची चांगलीच धावपळ उडाली होती. शेतात जनावरांसाठी साठवून ठेवलेला चारा झाकण्यासाठी लगबग सुरू होती. काही शेतकऱ्यांनी कांदा झाकण्यासाठी लगबग सुरू केली होती. भाताचे रोप टाकण्यासाठी जमीन भाजण्यासाठी पालापाचोळा जमा करून तयार केलेले आदूर पावसाने ओले झाले आहे. ते सुकल्याशिवाय जमीन भाजता येणार नाही.